आजची वात्रटिका आहे आदर्श विचार. आदर्श आहात, आदर्शच राहा. शिक्षकांचा आदर्श आहात, आदर्शच राहा, पुरस्कारांची वेगळी खेळी नको. आदर्श आहात, आदर्शच राहा, पुरस्कारांची वेगळी खेळी नको. उठ सूट याच्या त्याच्या दारात आदर्श पुरस्कारांसाठी झोळी नको. उठ सूट याच्या त्याच्या दारात आदर्श पुरस्कारांसाठी झोळी नको. आदर्श पुरस्कारांसाठी झोळी नको. हे सांगण्याचं कारण, अशा प्रकारचे कार्यकर्ते, अशा प्रकारचे शिक्षक आजकाल समाजामध्ये जास्त प्रमाणामध्ये दिसून येत आहेत. ते दुर्दैव. आणि ह्याच दुर्दैवावरती वात्रटिकेच्या शेवटच्या आणि तिसऱ्या कडव्यात पुन्हा एकदा भाष्य. आदर्श आहात, आदर्शच राहा. आदर्श आहात, आदर्शच राहा, पुरस्कारांची वेगळी खेळी नको. आदर्श आहात, आदर्शच राहा, पुरस्कारांची वेगळी खेळी नको. आणि उठ सूट याच्या त्याच्या दारात आदर्श पुरस्कारांसाठी झोळी नको. उठ सूट याच्या त्याच्या दारात आदर्श पुरस्कारांसाठी झोळी नको.